नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला आहेत का काही प्रश्न मनात?
चला पाहूयात त्यांची उत्तरे आपल्या अंतर्मनात.
नव्या वर्षाच्या उंबरठ्यावर गेलं वर्ष धुसर दिसतं का सुस्पष्ट?
विंगेत डोकावून पाहताना, नवनाट्य साकारताना मनात नेमकं काय येतं?
राहून गेलेले संकल्प फेर धरतात की पूर्ण केलेले संकल्प मन तृप्त करतात?
भूतकाळात काही शोधत राहावं की इदम न मम म्हणून अलगद अर्घ्य सोडावं?
भविष्याच्या स्वप्नात रंगून जावं की वर्तमानाचे भान भविष्यासाठी नव्याने भरावं?
उत्तर एक नसणारच आहे, पण काहीतरी उत्तर असणारच आहे.
कोणाला सांगावं की मनात जपून ठेवावं हे स्वातंत्र्य असणारच आहे.
ओठी येईल किंवा नाही पण येणार, पण मनात शुभेच्छांचा सागर मात्र उचंबळून येणार.
स्नेही आप्तांचा मेळा असाच भरत राहणार आणि
नववर्षाच्या शुभेच्छांचा वर्षाव आपल्यावर असाच होत राहणार.
Travel with Charu आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
नववर्षाच्या मनापासून शुभेच्छा.